बागवान नगर मोळेगाव रोड लगत असलेल्या एका गल्लीत नवाज हॉटेलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मधोमध गटारीचा मोठा खड्डा पडला असून त्यामुळे परिसरात अपघाताचा गंभीर धोका निर्माण झालाय. या रस्त्यावरून दररोज दुचाकी, चारचाकी वाहनांसह नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा असते. विशेषतः रात्रीच्या वेळी हा खड्डा स्पष्टपणे दिसत नसल्यानं अपघात होण्याची शक्यता अधिक वाढली आहे. काही वाहन चालकांना अचानक ब्रेक मारावे लागत असून यामुळे गंभीर दुर्घटना घडण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. या रस्त्याच्या पुढेच हैदराबाद हायवे असल्यानं वाहतुकीची वर्दळ अधिक आहे. अशा परिस्थितीत प्रशासनानं आणि संबंधित नगरसेवकांनी तातडीनं लक्ष घालून हा खड्डा व गटार रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. जर वेळेत उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशाराही नागरिकांनी दिलाय.